बातमी हिंगोलीमधून. औंढा नागनाथ तालुक्यामधील रामेश्वर भागामध्ये शनिवारी सायंकाळी झालेल्या पावसामुळे ओढ्याला पूर आला होता. या पुरामुळे औंढा ते जिंतूर मार्गावरील वाहतूक 2 तास ठप्प झाली होती. तर झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरामधील ओढ्याला नाल्याला पूर आला होता. शेतशिवारामध्ये पाणीच पाणी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं देखील अतोनात नुकसान झालेलं आहे. रामेश्वर लगत असलेल्या आडगाव बाजार परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. या भागामध्ये झालेल्या पावसामुळे रामेश्वर जवळून वाहणाऱ्या ओढ्याला मोठा पूर आला होता. औंढा नागनाथ ते जिंतूर मार्गावर हा Odha असल्याने या मार्गावरील वाहतूक तब्बल 2 तास थांबली होती. तर या संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. औंढा नागनाथ तालुक्यामधील रामेश्वर भागामध्ये जो पाऊस झाला त्यामुळे ओढ्याला पूर आला आणि वाहतूक थांबली होती. आता सध्या परिस्थिती तिथली काय आहे?
नक्कीच जान्हवी, हिंगोली जिल्ह्यातल्या औंढा तालुक्यामध्ये रामेश्वर परिसरामध्ये जे काल सायंकाळी जे पाऊस झाला आणि त्या ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि या पावसामध्ये तब्बल 2 तास नागरिकांना या ठिकाणी थांबावं लागलं आणि आताची जी सध्याची जी परिस्थिती आहे आता ती खालावलेली आहे.
जी
आता रस्ता मोकळा झालेला आहे जान्हवी.
जी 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 धन्यवाद श्रीधर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.